ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. गीतामृतम महत् या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या वेळेस आपण तेरावा अध्याय सुरू केलेला आहे आणि त्यामधला पहिला श्लोक आपण बघितलेला आहे. त्या पहिल्या श्लोकामध्ये भगवंत काय म्हणतात की हे शरीर आहे ते क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये क्षेत्राला जाणणारा आहे तो क्षेत्रज्ञ आहे. इदं शरीरम कौंतेय क्षेत्रमित्यभिधीयते. अर्जुना, हे शरीर क्षेत्र आहे हे जाणून घे, म्हणजे शेत आहे आणि ह्या शेताला जाणणारा जो आहे तो या शरीरामध्ये आहे, त्याला म्हटलं आहे क्षेत्रज्ञ. ह्या शरीराला जाणणारा तो अंतर्यामी ज्योतिर्मय तो शरीरामध्ये बसलेला आहे. हे ज्ञान आपल्याला भगवंताने दिलेलं आहे. आता हे एवढं ज्ञान आपल्याला मुक्त होण्यासाठी पुरेसं आहे का? नाही, हे पूर्ण ज्ञान नाही, हे फक्त अर्ध ज्ञान आहे. आता आज आपण बघणार आहोत की पूर्ण ज्ञान म्हणजे काय, म्हणजे की ज्यामुळे मनुष्य मोक्ष प्राप्त करून घेतो ते ज्ञान आपल्याला होणं आवश्यक आहे. आणि इथे भगवंत दुसऱ्या श्लोकामध्ये सांगतात, क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानम यत्त ज्ञानम मतं मम, यत्त ज्ञानम मतं मम. तर इथे भगवान म्हणतात की माझ्या मते पूर्ण ज्ञान काय आहे, तर हे जाणून घे अर्जुना की हा क्षेत्रज्ञ जो आहे तो फक्त तुझ्या शरीराला जाणणाराच नाही, तर तो क्षेत्रज्ञ सगळ्या शरीरामध्ये आहे. आणि हे ज्ञान प्राप्त झालं की मनुष्याला मोक्ष प्राप्त होतो. नाहीतर काय होईल, भगवंत फक्त माझ्यामध्येच आहे, तो माझ्याच हृदयात आहे, तो इतरांच्या हृदयामध्ये नाही. जर असा आपला बोध झाला, असं आपलं ज्ञान झालं, तर आपण इतरांना त्रास देऊ आणि आपण स्वतःला खूप महान समजू की हे फक्त माझ्यामध्येच भगवंत आहे.
भगवंत इतर कुणामध्येही नाही असा अहंकार येता कामा नये. तर इथे आध्यात्मिक जीवनामध्ये तीन पायऱ्या असतात. पहिली पायरी त्याला आपण कनिष्ठ भक्त म्हणतो, मध्यम भक्त आणि उत्तम भक्त. आता कनिष्ठ भक्त काय म्हणतो की भग भगवान फक्त मंदिरामध्येच आहे, भगवंत फक्त मूर्तीमध्येच आहे. मध्यम भक्त म्हणतो की नाही, तो फक्त मूर्तीमध्ये नाही, तो माझ्यामध्ये पण आहे, माझं हृदयच त्याचं मंदिर आहे, ह्या माझ्या देहरूपी मंदिरामध्येच तो राहतो. तो झाला मध्यम भक्त. पण उत्तम भक्त काय म्हणतो की सगळी शरीरं त्याचीच मंदिरं आहे, तो सगळ्या शरीरामध्येच विराजमान आहे, असं ज्याला ज्ञान होतं त्याला म्हटलं उत्तम भक्त. म्हणजे त्या भगवंताला सगळ्यामध्ये बघा, सगळ्यामध्ये त्या भगवंताला बघा, तो चराचरामध्ये व्यापलेला आहे. भगवान श्री रामकृष्णांचं जीवन बघा, त्यांनी सुरुवात केली मूर्तीपूजेपासून. त्यांनी त्या जगदंबेच्या मूर्तीमध्ये आईला जिवंत बघितलं, ही झाली पहिली पायरी. नंतर त्यांनी त्याच आईला स्वतःच्या हृदयामध्ये बघितलं आणि स्वतःच्या हृदयामध्ये बघून ते आईची पूजा करताना कधीकधी ते फुलं आपल्या स्वतःच्या डोक्यावर ठेवायचे, कारण त्यांना स्वतःमध्ये जगदंबा दिसू लागली. ही आहे दुसरी पायरी. पण शेवटी त्यांना ती जगदंबा सगळ्यामध्ये दिसू लागली. जेव्हा त्यांनी बघितलं पूजा करताना की मांजर मंदिरामध्ये शिरलेली आहे, तेव्हा ते म्हणाले की आई, आज तो या मांजरेचं रूप घेऊन आलेली आहे, हा घे प्रसाद. म्हणजे नैवेद्य सगळा त्या मांजरेला दाखवला. लोकांना आश्चर्य वाटले की हे भटजी काय करत आहे, हे पूजेमध्ये अनियमितता करत आहे, हे मांजरेला त्यांनी भोग दाखवलेला आहे. पण त्यांना त्या मांजरेमध्ये पण जगदंबा दिसायची. ही झाली उत्तम अवस्था की जेव्हा आपण त्या भगवंताला सगळ्यामध्ये बघू शकतो, तोच एकमात्र अस्तित्वात आहे. हे जेव्हा आपल्याला ज्ञान होतं तेव्हा आपण खऱ्या अर्थाने आपल्याला पूर्ण ज्ञान होतं, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण मुक्त होऊ शकतो, कारण तेव्हा आपल्याला भगवंताशिवाय काहीही दिसत नाही. म्हणूनच शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, प्रथमा प्रतिमा पूजा, प्रतिमेची पूजा करणं ही पहिली अवस्था आहे. जपस्तोत्रादी मध्यमा, जप करणं, ध्यान करणं, भगवंताचे स्तोत्र गायणं ही झाली मध्यम अवस्था. उत्तमा मानसी पूजा, आणि मनामनामध्ये पूजा करणं, मनामनामध्ये जप करणं म्हणजे मनाला भगवंताच्या चरणी एकाग्र करण्याचा प्रयत्न करणं, ही झाली मानसी पूजा, ती चांगली आहे.
आणि सोहम भाव उत्तमोत्तमा, आणि सगळ्यात श्रेष्ठ काय आहे की मीच तो भगवंत आहे, म्हणजे माझ्याशिवाय या जगामध्ये काहीही नाही, तो एकमात्र परमेश्वर सगळ्यामध्ये व्यापलेला आहे. हे ज्ञान होणं म्हणजे ही झाली उत्तम अवस्था, सगळ्यात उत्तम अवस्था की माझ्याशिवाय जगामध्ये काहीच नाही, मी एकमात्र आत्मा आहे आणि तोच आत्मा ह्या चराचरामध्ये व्यापलेला आहे. म्हणून तर एकनाथ महाराज काय म्हणतात, गुरु कृपांजन पायो मेरो भाई, राम बिना कचू जाणत नाही, राम बिना कचू जाणत नाही. अंतर राम बाहिर राम, जहा देखो तहा राम ही राम. म्हणजे आतही राम आहे आणि बाहेरही राम आहे आणि मी जिथे बघतो तिथे रामच राम आहे. एका जनार्दनी भावही नेका, जो देखू सो राम सरीखा. ज्याला बघतो तो रामासारखाच दिसतो. म्हणजे एकनाथ महाराजांना तो राम सगळ्यामध्ये दिसू लागला. जो राम दशरथ का बेटा, वही राम घटघट में लेटा. ही अनुभूती आली होती तोतापुरीला. तोतापुरीला सगळ्यामध्ये ते ब्रह्मच दिसायचं. ते म्हणाले की अरे हे तू काय आईची पूजा करतो आहे, हे काय तो रोटी ठोकतो आहे. कारण त्यांना वाटलं की सगळ्यामध्ये भगवंत आहे, तो भगवंतच एकच आहे. पण बाकी सगळ्या साधकांना त्या भावामध्ये राहणं कठीण आहे, अवघड आहे. म्हणून त्यांना पहिले मूर्तीचा आश्रय घ्यावा लागतो, मग स्वतःच्या हृदयामध्ये भगवंताला बघावं लागतं आणि मग तेव्हा जेव्हा तो आपल्या हृदयामध्ये दिसतो तेव्हा तोच आपल्याला सगळ्यामध्ये दिसतो. मग आपल्याला कळतं की त्या भगवंताशिवाय जगात दुसरं काही नाही आहे, तो एकमात्र आहे आणि तोच आपल्यामध्ये आहे. म्हणजे याला म्हटलं आहे अद्वैत भाव. तिथे दोन कुठे नाहीच, आहे फक्त एकच. तो एकच परमेश्वर या जगामध्ये व्यापलेला आहे. ही संतांची अनुभूती आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या तोंडून वेद वदवले, त्यांना त्या रेड्यामध्ये सुद्धा भगवंतच दिसला, त्यामध्ये सुद्धा त्यांना ते ब्रह्मच दिसलं. म्हणजे या महापुरुषांची ती अनुभूती असते. त्यांना या जगामध्ये भगवंताशिवाय काहीही दिसत नाही. तो भगवंत सगळीकडे व्यापलेला दिसतो आणि तो चराचरामध्ये आहे. ही अनुभूती होणं महत्त्वाचं आहे. ही अनुभूती झाल्याशिवाय आपण मुक्त होऊ शकत नाही. आणि ही अनुभूती व्हावी त्यासाठी आपल्याला कल्पना करावी लागते. एकदम काय अनुभूती होत नाही.
त्यासाठी आपल्याला कल्पना करून त्यानुसार आपल्याला साधना करावी लागते. सगळ्यामध्ये भगवंताला बघितलं पाहिजे. म्हणून तर भगवान श्री रामकृष्ण सगळ्यांसमोर हात जोडून उभे राहायचे. त्यांना कोणी विचारलं की तुम्ही सगळ्यांना प्रणाम का करता, तर म्हणे मी मी सगळ्यामध्ये त्या आईलाच बघतो, मी त्या सगळ्यामध्ये भगवंतालाच बघतो, मी त्या भगवंताला प्रणाम करतो, मी ह्या बाहेरच्या गोष्टींना प्रणाम करत नाही. मला नामरूप दिसतच नाही, मला ते चैतन्यच दिसते. म्हणजे बघा, ही असते महापुरुषांची अनुभूती. आणि हे अद्वैत ज्ञान प्राप्त झालं की आपण अध्यात्मातली शेवटली पायरी गाठली. म्हणून भगवंत ते ज्ञान आपल्याला सांगत आहे, संपूर्ण ज्ञान आपल्याला देत आहे. ते म्हणतात क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. तर अर्जुना, सगळ्या शरीरामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये जाणणारा मी एकच आहे. मी तुझ्यामध्ये तर आहेच, पण मी सगळ्या शरीरामध्ये आहे आणि सगळ्या शरीरामध्ये जाणणारा मीच आहे. तो भगवंत सगळ्यामध्ये आहे आणि सगळ्यांचे शरीर आणि मन तो जाणतो. भगवान श्री रामकृष्ण म्हणाले की मी बघतो सगळ्यामध्ये, जसं काही काचेची अलमारी आहे, त्यांच्या आतमध्ये काय आहे ते मला स्पष्ट दिसतं, कारण तेच त्या मनुष्यामध्ये आहे. जेव्हा मनुष्य ब्रह्माशी एक होतो तेव्हा त्याला दिसतं की तो सगळ्यामध्ये आहे. आणि जेव्हा तो सगळ्यामध्ये असतो तेव्हा सगळ्यांची मनं, सगळ्यांचे शरीरं, सगळ्यांचे विचार तो भगवंत जाणू शकतो. तो सर्वज्ञ होतो, त्याला काहीही अशक्य राहत नाही. स्वतःबद्दल, इतरांबद्दल, जगाबद्दल सगळं काही तो जाणू शकतो. त्याच्याजवळ रहस्य म्हणून काही राहतच नाही. सगळं ज्ञान त्याला प्राप्त होतं. पण ते केव्हा? जेव्हा आपला जे अद्वैताची अनुभूती होते तेव्हा. मग आपण कालाच्याही पलीकडे जातो, आपण कालातीत होतो. मग हे जग आपल्यासाठी अस्तित्वात राहत नाही. आपण सगळीकडे ते चैतन्यमय ब्रह्मच बघतो. हीच अनुभूती सगळ्यांना येत असते. संतांना दिसते की सगळीकडे चैतन्याचा सागर आहे, सगळीकडे ज्योतिर्मय सागर आहे, ते एकच ब्रह्म वर खाली सगळीकडे आहे. ही अनुभूती झाल्यानंतर ते खरं खरं ज्ञान आहे. म्हणून भगवंत म्हणतात क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानम यत्य ज्ञानम मतम मन मम. म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हे दोन्ही ज्ञान झालं की मग माझ्या मताप्रमाणे त्याला पूर्ण ज्ञान झालं. म्हणजे मी क्षेत्रज्ञ आहे, पण मी तुझ्या शरीरापुरताच मर्यादित नाही. पहिल्या श्लोकामध्ये सांगितलं की मी तुझ्यामध्ये क्षेत्रज्ञ आहे, तुझं शरीर क्षेत्र आहे आणि मी तुझ्या हृदयामध्ये आहे. पण आता म्हणतात की मी फक्त तुझ्याच हृदयामध्ये क्षेत्रज्ञ नाही, तर हे सगळे क्षेत्र माझीच आहे. म्हणजेच काय, जमिनीचा मालक एकच आहे, एकच मालक आहे. त्यांनी सगळ्यांना जमिनी दिल्या असेल, लीजवर दिल्या असेल, पण त्या सगळ्या जमिनी एकाच मालकाच्या आहे, तिथे मालक वेगवेगळा नाही. हे विश्वब्रह्मांड भगवंताचंच आहे, तोच भगवंत आहे. हे सगळं जग त्याचंच आहे आणि त्याचं आहे आणि तो या जगामध्ये पण आहे. म्हणजे तो काही बाहेर राहून या जगाला नियंत्रित करत नाही, तो सगळ्याच्या अंतर्यामी राहून या जगावर नियंत्रण ठेवतो. तो सगळ्याच्या हृदयामध्ये बसून प्रत्येकाचं शरीर मन चालवत असतो. हे आपण नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे, कारण तो आपल्यामध्ये आहे म्हटलं की आपण स्वार्थी होऊ. इथे तो सगळ्यामध्ये आहे. म्हणजे जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलला पाहिजे. आता आपण जगाकडे एक जड जगत म्हणून बघतो, एक नामरूपात्मक जगत म्हणून बघतो, पण ते खरं जगाचं चित्र नाही. ही नामरूप वरवरची आहे. ह्या सगळ्यामध्ये तो भगवंतच आहे. त्याच्या चैतन्यामुळेच हे जग चैतन्यमय झालेलं आहे. चेतन चेतनानाम एको बहुनाम, तो एकच बहु झालेला आहे, तो एकच अनेक झालेला आहे आणि तो चैतन्य आणि जडामध्ये सगळ्यामध्ये तो एकच आहे. हे जीवचैतन्य आहे, ते आत्मचैतन्य आहे, ते आत्मचैतन्य ते जीवचैतन्य झालेलं आहे. ह्या जीवाला काही अस्तित्व नाही, हा शरीराच्या मर्यादेमुळे जीव झालेला आहे. तर तेच ब्रह्म, तोच परमात्मा, तेच भगवंत सगळं काही झालेले आहे. त्यांनी हे जग निर्माण केलं आणि ह्या जगामध्ये प्रवेश केला. ते कुठे वर बसून काही कंट्रोल करत नाही, तर जगामध्ये राहूनच जगाचा कंट्रोल करतात, जगावर नियंत्रण ठेवतात. तर हे ज्ञान होणं अतिशय आवश्यक आहे. जेव्हा स्वामी शारदानंदजींना ठाकूरांनी विचारलं, अरे तुला काय पाहिजे, तुला काही अनुभूती पाहिजे का, तुला काही दर्शनं पाहिजे का, तेव्हा शारदानंदजी म्हणाले की नाही, मला सगळ्यामध्ये भगवंताला बघायचं आहे. तेव्हा ठाकूर म्हणाले की अरे ती अवस्था तर शेवटली आहे, ती काही पहिली अवस्था नाही, आध्यात्मिक जीवनाची ती चरम अवस्था आहे.
पण तू काही काळजी करू नको, तुला ती अवस्था प्राप्त होईल. आणि शेवटी शारदानंदजींना ती अवस्था प्राप्त झाली. स्वामीजींना तर ठाकूरांनी प्रथमच ती अवस्था दिली. त्याला नरेंद्राला स्पर्श केला आणि नरेंद्राने बघितलं की सगळं काही ब्रह्मच आहे, हे जग अस्तित्वातच नाही. तोतापूर्ण ती अनुभूती झालेली होती. पण रामकृष्ण म्हणायचे की आईला पण मानलं पाहिजे, या जगाला पण मानलं पाहिजे, कारण या जगामध्ये सुद्धा ती जगदंबाच आहे. आणि आपण बघतो की नवरात्रामध्ये नऊ दिवसपर्यंत ती जगदंबा येते, कारण ती भगवंताची शक्ती आहे आणि ती पण दैवी शक्ती आहे, ती चिन्मयी शक्ती आहे. भगवंत आपल्या शक्तीद्वारेच ह्या जगामध्ये व्यवहार करत असतात. तेव्हा ब्रह्म तर निष्क्रिय आहे, ब्रह्म काही करू शकत नाही. पण हे शरीर निर्माण करणं, जग निर्माण करणं हे सगळं त्यांची शक्ती करत असते, त्यांच्या शक्तीद्वारे क्रिएशन होत असते. म्हणून शक्तीला सुद्धा मानलं पाहिजे. तोतापुरी मानत नव्हते, पण भगवान श्री रामकृष्ण म्हणाले की आईला पण मानलं पाहिजे, कारण शरीर धारण केलं की आपण आईच्या राज्यामध्ये आलेलो आहे. हे क्रिएशन म्हणजे आईच आहे, ब्रह्म तर काहीच करू शकत नाही. म्हणून आपल्याला माहिती आहे की काली मूर्ती कशी असते, खाली शिव पडलेले आहे आणि शिव आहे निश्चेष्ट, काही करत नाही, आणि त्यावर काली आहे, ती काली डॅन्स करते आहे. म्हणजे शिव आणि शक्ती एक झाल्याशिवाय क्रिएशन होत नाही. जड आणि चेतन दोघं एकत्र आले की मग क्रिएशन होतं. हे शरीर आहे आईचं, पण त्याच्यामध्ये आत्मचैतन्य आहे, म्हणून हे शरीर कार्य करत आहे. नाहीतर हे शरीर तर पंचमहाभूताचं बनलेलं आहे, हे शरीर तर जड आहे. जर त्यामध्ये भगवंतांनी प्रवेश केला नाही तर ह्या जडाला काही अस्तित्व नाही आहे. मनुष्य मेल्यानंतर हे चैतन्य सोडून जातं आणि मग शरीर निर्जीव होऊन पडतं, म्हणजे त्यामध्ये मग चैतन्य राहत नाही. तेव्हा हे ज्ञान असणं आवश्यक आहे. हे शरीर क्षेत्र आहे, हे शरीर नाही, सगळे शरीरच क्षेत्र आहे आणि सगळ्या शरीरामध्ये वास करणारा तो भगवंत आहे. तो सगळ्या शरीराचा साक्षी आहे, तो क्षेत्रज्ञ आहे. म्हणून आपल्याला पहिले मंदिरापासून सुरुवात करायची आहे, पण शेवटी जाणून घ्यायचं आहे की तो मंदिरापुरता मर्यादित नाही, तो या जगामध्ये सगळे सगळीकडे व्यापलेला आहे. म्हणून त्याला सगळीकडे बघून त्याची पूजा करा, त्याची सेवा करा आणि मग त्याची सेवा करून त्याला सगळ्यामध्ये बघा.
आणि जेव्हा तुम्ही त्याला सगळ्यामध्ये बघाल, चैतन्य स्वरूपामध्ये बघाल, तेव्हा मग पुन्हा या जगामध्ये यायची गरज पडणार नाही. आपण मुक्त होऊन जाऊ, आपण त्या ब्रह्माशी एक होऊ, मग आपलं अस्तित्व वेगळं राहणार नाही. जशी नदी समुद्रामध्ये गेली की समुद्र होऊन जाते, आपणही ब्रह्मामध्ये गेलो की आपण ब्रह्मच होऊन जाऊ, म्हणजे आपलं वेगळं अस्तित्व राहणारच नाही. हे जीव अस्तित्व आहे, पण ते खरं नाही, ते भासमान आहे. खरं अस्तित्व आपलं ब्रह्मच आहे, आत्माच आहे. आपण ते आपलं खरं अस्तित्व विसरलेलो आहे, त्यामुळे आपल्याला वाटते की आपण शरीरच आहो. म्हणून भगवंत आपल्याला सांगतात की हे झालं संपूर्ण ज्ञान की भगवंत श शरीरामध्ये आहे, हे शरीर क्षेत्र आहे आणि तो फक्त आपल्या शरीरामध्ये नाही तर तो सगळ्या जगामध्ये व्यापलेला आहे, सगळ्या जीवजंतूमध्ये तो आहे, तोच एकमात्र चैतन्य स्वरूप आहे आणि तो त्या जगाचा आधार आहे. हे ज्ञान झाल्यानंतर मनुष्याला संपूर्ण ज्ञान प्राप्त होतं. त्याला मग दोन दिसत नाही, त्याला एकच दिसतं, तोच भगवंत सगळीकडे नटलेला दिसतो. आणि मग तो कुणाची निंदा करू शकत नाही, द्वेष करू शकत नाही. मग तो सगळ्यावर प्रेम करायला शिकतो, कारण त्याला मग साक्षात भगवंताचं सगळ्यामध्ये दर्शन होतं. हे आहे संपूर्ण ज्ञान. या दोन श्लोकामध्ये भगवंतांनी आपल्याला हे संपूर्ण ज्ञान दिलेलं आहे. इथेच भगवंत म्हणतात की हे खरं खरं ज्ञान आहे, म्हणजे एकमेव अद्वितीय, एकच आहे. जरी वाटलं वेगवेगळं आहे, तो भास आहे, पण सत्य मात्र एकच आहे. हे ज्ञान होणं महत्त्वाचं आहे. म्हणून या दोन श्लोकामध्ये भगवंतांनी आपल्याला संपूर्ण ज्ञान दिलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.